तर हा माझ्या हातामध्ये आहे हा भात, एवढं पातेलं भर आहे म्हणजे, आणि पातेलभर भात आहे. आणि सकाळी मी काही भात खात नाही आहे, खाल्ला तर रात्रीच खाते आणि सगळ्यांसाठी करते, पण माझ्या घरात असे कोण खातं कोण नाही खात. तर मग आता हा भात मी कोंबड्यांना टाकते आहे आणि पहा कोंबड्या किती आवडीने भात खातात. मोबाईल इथे ठेवतीये.
आठशे झालं पाहिजे एक बघत सातशे दोन.
आठशे तुला कुठं लागते?
आठशे लागत ना, आठशे कमी आहेत ना.
जायचं उभा राहायचं. एकोणचाळीसचा बार असते ना, आ, सात दोन्ही चौदा, चौदा आणि सोळा एक तीस ना.
हम्म. हा.
हा बस.
आठशे दोन नाही, तीन लागत.
अरे मग एकोणचाळीस तीस गेल्यावर किती राहते अजून? नऊ फूट राहते ना, एक फूट येते रंजा पडते मग.
तर तुम्ही पाहू शकता किती कोंबड्या आहेत. आणि आत्ता आमच्या कोंबड्यांनी पन्नास पिल्ले दिलेत, तीन कोंबड्यांनी मिळून पन्नास पिल्ले दिले. तर आता काय झाले, सध्या थंडी आहे, थंडी आहे तर थंडीमध्ये काय व्हायला लागले, पिल्लच मारायला लागलेत. म्हणजे रोज एक एक मरते, रोज एक एक मरते, तर असं झालं. तर तुम्हाला थंडीतून पिल्लं नाही मारावी म्हणजे असा काही उपाय असेल तर सांगा. कारण जे अनुभवी लोक असतात, ज्यांना माहीत असतं असं असं हे औषध द्यायचं, हे घरगुती काही उपाय करायचे, तर करू शकता तुम्ही, तर तुम्ही मला पण सांगू शकता. कारण आमच्या घरी पण खूप कोंबड्या आहेत, खूप पिल्लं आहेत आणि आता थंडीमुळे ते मारायला लागलेत. म्हणजे आत्ता तर आमचे बरेचसे पिल्लं मेलेत आणि बाकीचे आहेत. तर माझा प्रयत्न आहे ते वाचले तर फायदा होईल, तर त्याच्यासाठी म्हणते. आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर मी तुम्हाला काही उपाय पण सांगेल, ते तुम्हाला काही माहीत असतील तर तुम्ही सांगा. तर मंडळी, आम्ही जे आता नवीन सध्या घर बांधले ना, त्याची फरशी येऊन पडली. पहा इथं हे कडप्पे आहेत, फरशी आहे, ग्रेनाईट आहे, हे सगळं सामान येऊन पडले, पण कामगारच नाही आहे काम करायला. तर हे पहा कसं कलर आहे, गुलाबी आणि असं चॉकलेटी कलर वाटतंय, चॉकलेटी कलर म्हणजे. तर असं ग्रेनाईट आणले. एक दिवस आले होते कामगार बरं का, फक्त एक खिडकी आणि दरवाजे करून गेलेत. इकडं बाथरूमची आणि संडासची स्टाईल आहे, कडाप्पा आहे, जे किचन करतात ना त्याच्यासाठी कडाप्पा लागतो, तर कडाप्पा आहे. तर हे सगळं साहित्य येऊन पडले, पण आता त्याच्यासाठी कामगारच नाही आहे. पाहू आता काम बंद आहे सध्या, पण कामगार आले तर पुन्हा काम सुरू होईल. पहा ते माणसं मागाशी आले होते आणि त्यांनी एवढं सेंटरिंग करून झाले, म्हणजे आता याच्यावर हे करायचं आहे, त्यांचं काम झालं. आता याच्यावर स्लॅब टाकायचा. स्लॅब म्हणजे कसं असतं, खडी आणि ते कच वगैरे सिमेंट मिक्स करून हे टाकून द्यायचं, कारण टाकेमध्ये कचरा पडायला नको. मग एक चंबर टाकला का झालं, म्हणजे पाणी एकदम राहतं स्वच्छ. तर त्याच्यासाठीच एवढं चालू आहे. आता घराचं पण काम काढले तर म्हणलं सगळं काम पूर्ण करून एकदाच घ्यावं, सारखं सारखं तेच काम तेच काम मग राहून जातं. म्हणून म्हणले का जाऊ दे एकदाच करून घेतो. तर चालू आहे सध्या आता.